मित्रांनो, दुचाकी किंवा चारचाकी गाड्यांना स्पेशल नंबर, विशेष प्रकारचे क्रमांक, RTOचे क्रमांक, ह्याच्यातून पुणे RTOला साधारण 71 कोटी 50 लाख रुपयाचं उत्पन्न मिळालेलं आहे. हे ऐकून तुम्हाला नवल वाटलं असेल, परंतु ज्यांच्याकडे पैसा आहे आणि ज्यांच्याकडं गाड्याही आहेत त्यांना आपल्या आवडीचा नंबर घेण्याचं खूळ डोक्यात असं फिट बसलेलं असतं की त्यासाठी ते त्या लिलावात भाग घ्यायलासुद्धा मागे पुढे पाहत नाही. कोणी जेवढे पैसे दिलेले आहेत त्याच्यापेक्षा जास्त पैसे देऊन असा नंबर विकत घेण्याचा प्रयत्न ते करतात. याच्यामध्ये काही Numerology चा काही भाग असतो, काही कुणाला ज्योतिषाने किंवा काय त्यांच्या गुरूंनी सांगितलेलं असतं, कुणाला आपल्या जन्मतारखेनुसार त्या वाहनांचा क्रमांक हवा असतो, कुणाला काही आणखी त्यांच्या घराचा क्रमांक किंवा काय कुठली बेरीज यावी अशा प्रकारचं, किंवा त्यांच्या घरातल्या प्रियजनांचा वाढदिवस ती तारीख किंवा लग्नाचा दिवस किंवा लग्नाचा दिवसाची ॲनिव्हर्सरी, अशा विविध आकड्यांच्या खेळामध्ये गुरफटून जाऊन लोकं आपल्या दुचाकीसाठी, चारचाकीसाठी वाटेल ती किंमत देऊन RTOचा क्रमांक, म्हणजे प्रादेशिक परिवहन कार्यालय आपल्या वाहनांना जे नंबर देतं ते मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करतात, RTO सांगेल ती फी भरतात. त्याच्यामध्ये जर स्पर्धा नसेल तर त्यांना ती शुल्क भरून तो नंबर मिळतो, परंतु त्याच नंबरसाठी आणखी 4 जण स्पर्धेत असेल तर त्यांच्यामध्ये स्पर्धा होऊन जो जास्त नंबर, जास्त पैसे देण्याचं तिथे आपली बोली लावेल त्याला तो क्रमांक मिळतो. आणि अशा प्रकारे आपल्या स्पर्धेतून आपण शासनाला जास्तीत जास्त महसूल मिळवून देत आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता माझ्याकडे काही संख्याशास्त्रीय माहिती उपलब्ध आहे, त्याचा आपण जरा आढावा घेऊया. आता पुणे RTOचा जो मुद्दा आपण चर्चेला आणला, त्या पुणे RTOमध्ये RTOने साधारण 2024मध्ये 48,798 विशेष क्रमांक जे वाहनांसाठी आवश्यक असतात ते विकले होते आणि 2025मध्ये 48,808 विशेष क्रमांक जे वाहनांसाठी आवश्यक असतात ते विकले. आता ह्याच्यामध्ये 48,798 आणि 48,808 फक्त 10 आकड्यांचा फरक आहे. म्हणजे संख्या कितीने वाढली? 10ने वाढली. परंतु 2024मध्ये हे RTOचे क्रमांक विकण्यातून 52 कोटी 90 लाख रुपये मिळाले होते आणि 2025मध्ये किती मिळाले? 71 कोटी 50 लाख रुपये. म्हणजे वाढ किती झाली? 18 कोटी 60 लाख रुपयांची वाढ झालेली आहे. त्यामुळे आपण लक्षात घ्यायला हवं की ह्या आपल्या ज्या संख्याशास्त्रीय आवडीनिवडीच्या आकड्यांच्या ज्या प्रथा आपल्या डोक्यात घुसलेल्या आहेत, मला हा आकडा लकी, मला तो आकडा लकी, किंवा मला ज्योतिषाने असं सांगितलं आहे किंवा मला माझ्या गुरूंनी किंवा बाबांनी असं सांगितलं आहे म्हणून मी हा आकडा घेतो आहे. त्याच्यातून पैसा असलेले लोक आपले विविध आवड, आपले छंद, आपलं म्हणणं, आपलं मागणं पूर्ण करत आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता ह्याच 2025मध्ये 7 या आकड्यासाठी जवळपास 7,70,000 मोजणारा एक माणूस आहे. त्याने ते हे 7,70,000 रुपये 7 या आकड्यासाठी मोडलेले आहेत. आता आपल्याला माहिती आहे 007 हा जेम्स बॉन्डचा आकडा आहे. त्यामुळे सत्ता म्हणजे हिंदीमध्ये 7ला सत्ता म्हणतात, तर सत्तेसाठी 7 का सातासाठी सत्ता, हे जे कोड आहे ते आपल्याला सुटणार नाही असं मला वाटतं. आता काही लोक आकड्यांची रचना अशी तयार करतात की ज्याच्यातून VIP, नाना, NANA किंवा मराठीत नाना, आबा, आप्पा, तात्या, दादा असे काही त्यांच्या मराठीतल्या इंग्रजीतल्या रचना तयार करतात. आता काय आपली भारतीय लोकांची कला, कुसर, कौशल्य कुठे कुठे आतून उगवून बाहेर येईल किंवा आतून बाहेर पडेल ते सांगता येत नाही. त्यामुळे असे कलाकार किंवा कलाकार पुण्यात जागोजागी, गल्लीबोळात, चौकाचौकात, नाक्यांवर उपलब्ध असतात. त्यामुळे आपण जरी कमवत नसलो, आपण जरी आपल्या कष्टाच्या कमवलेल्या पैशातून पेट्रोल डिझेल भरण्याइतपत सक्षम नसलो तरी आईबापाचा वंशपरंपरागत पिढ्यागत लाभलेला पैसा उडवणार कोण? त्यामुळे अनेक महागड्या पंचतारांकित अशा गाड्या आणि त्याच्यासाठी पसंतीचा क्रमांक घेण्याची लगबग लब्ध प्रतिष्ठित श्रीमंत लोकांमध्ये दिसून येते असं म्हणायला काही हरकत नाही. आता RTO Badgaon उभारतं की RTO म्हणण्यापेक्षा RTO आणि पोलीस बडगाव उभारतात की RTOने जो नंबर दिला आहे त्याला नाना, मामा, तात्या वगैरे ह्या अशा रचनेमध्ये बदलता येणार नाही. तथापि त्यांचं ऐकतंय कोण? वाहनांच्या सायलेन्सर पुंगळ्या काढून फटाक्याचे आवाज काढत बुलेट चालवणारे बुलेट राजा हे किंवा आपण ज्याला असं काय म्हणतो सख्या हरी गल्लीबोळात रस्त्यावर दिसतात आणि मग ते कधी काळी पोलिसांच्या तावडीत सापडल्यावर त्यांना प्रसाद घ्यावा लागतो. तेव्हा हे स्पेशल नंबर्स आपल्या वाहनांना पसंतीचा क्रमांक मिळवण्यासाठी खर्च करण्याची ज्यांची ऐपत आहे त्यांनी खर्च करून शासनाला महसूल मिळवून दिलेला आहे. शासनाला महसुलाचा लाभ झाला, परंतु ज्यांना नंबर मिळाला आहे त्यांना काय लाभ झाला आहे हे आज तागायत कुठल्याही वृत्तपत्रात किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमामध्ये छापून आलेलं किंवा बातम्यात सांगितलेलं माझ्या तरी ऐकिवात नाही. तुमच्या ऐकिवात असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. असा असा नंबर घेतल्यामुळे माझ्या जीवनात असं असं परिवर्तन घडलं असं कोणी आजतागायत सांगितलेलं मी वाचलेलं नाही, ऐकलेलं नाही. फक्त असा असा नंबर दिला म्हणून चार लोकांनी माना वाकड्या करून वळून माझ्या वाहनाकडं बघितलं. ह्याचं जर समाधान कोणाला मानायचं असेल तर त्यांनी ते मानावं. आणि आपलं आपण वाहन चालवत जाताना त्या नंबरामुळे लोकांच्या आकर्षणाचा किंवा काहीतरी वेगळं केलं आहे हे जाणवण्याचं फील यावा म्हणून काही लोक नंबर घेत असावेत. त्यांचं सुख त्यांनी विकत घेतलं आहे, त्याच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही. शासनाला महसूल मिळाला आहे, आपल्याला आपला पसंतीचा वाहन क्रमांक नकोच आहे, जो मिळाला आहे तीच आपली पसंत आहे आणि तोच आपल्याला लाभणार आहे असं आपण मानून घेऊया. आणि त्या मिळालेल्या क्रमांकावरच आपली आजतागायत प्रगती, गुजराण आणि वाटचाल झालेली आहे असं समजून घेऊया. जो प्राप्त है वही पर्याप्त आहे. जे प्राप्त आहे तेच समाधानकारक आहे, तेच सुफल संपूर्ण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. या नोटवर मी सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. तुम्हाला या पसंतीच्या क्रमांकासाठी पैसे खर्च करणे याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. माझा हा अनवट वाट यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपले आप्तजन, स्नेहीजन, मित्रपरिवार यांना माझ्या व्हॉट्सअप अकाउंटची लिंक कॉपीपेस्ट करायला, त्यांच्या व्हॉट्सअप अकाउंटला कॉपीपेस्ट करायला विसरू नका. अशा पद्धतीची त्यांना भेट द्या, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.